भांडण त्यांचं माझ्याशी नाहीच आहे, भांडण त्यांचं आपसातलं आहे. ते आता पण म्हणून मागच्या प्रेसमध्ये मी असं म्हणालो, माहिती दिली की काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये दहा कॉन्स्टिट्युन्सीज ह्या अनसेटल्ड आहेत. एन सी पी, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये पाच मतदारसंघ अनसेटल्ड आहेत. म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंधरा मतदारसंघावरती यांचं भांडण आहे, यांचं अंतर्गत भांडणं आहे ती, आणि यांची अंतर्गत भांडणं मिटवत नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी काहीच करू शकत नाही. आम्ही असताना काल म्हणण्यापेक्षा नऊ तारखेची बैठक झाली नाही, त्याच्यानंतर आम्ही असताना एक नवा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि तो म्हणजे रमेश चेन्निथला जे ए I C सीचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्याशी संपर्क साधून, मग तुम्ही तिघांचं होत नाही पण काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी तुम्ही जी लिस्ट महाविकास आघाडीला दिलेली आहे त्या महाविकास आघाडीची दिलेली लिस्ट आणि वंचित आपण एकत्र बसून आपल्यापुरता तरी निर्णय करू. आम्हाला रिस्पॉन्स आला नाही आणि म्हणून काल संध्याकाळी आम्ही असताना काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे जे आहेत त्यांना असताना पत्र लिहून ही वस्तुस्थिती कळवली आणि त्यांना विनंती केली की तुम्ही असताना रमेश जे ए I C सीचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्यामार्फत किंवा त्यांनी महाराष्ट्रातल्या कोणाला तरी नेमून काँग्रेस आणि वंचित यांचं तरी सीट शेअरिंगचं सेटलमेंट आपण करून मोकळा होऊन जाऊ. पण तिथे असताना अजूनपर्यंत या क्षणापर्यंत आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही.
बाळासाहेब, आपली युती तर शिवसेनेशी होती, मग आता तुम्ही काँग्रेसशी कसं काय आता?
हो काका, शिवसेनेलाही आम्ही सांगितलं की तुमच्याबरोबरही बसू, शिवसेनाही बसायला तयार नाही आणि मग शिवसेना बसायला तयार नाही तर मग आम्ही काँग्रेसचं म्हटलं आपण कुठे नाही कुठेतरी बिफोर हे संपवायला पाहिजे.